मुलीपुढे मारलेली स्टंटबाजी जीवावर बेतली असती. एका सेकंदात मृत्यू दिसलं. भर रस्त्यात स्टंट करताना पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. 22 वर्षीय एक तरुण मोटारसायकलवरून भर रस्त्यातून निघाला. रस्त्यात गर्दी होती. याच गर्दीत या तरुणाच्या पुढे एका व्यक्तीच्या बाईकवर मुलगी बसली होती. तिला पाहून या 22 वर्षीय तरुणानं मोटरसायकलवर स्टंटबाजी करण्यास सुरुवात केली. ती मुलगी आपल्याकडे बघेल आणि आपण तिला पटवू याच नादात इतका जोरात तो स्टंट करू लागला की त्याला कळलंच नाही. स्टंटबाजी करत असताना अचानक त्याला एका सेकंदासाठी मृत्यूचं दार दिसलं. तो इतका भयानक रस्त्यावर आदळला की बाजूच्या लोकांना धक्काच बसलाय, परंतु त्याचं नशीब बलवत्तर म्हणून तो वाचलाय. काही कळायच्या आतच लगेच उठून बाईक जवळ गेल्याचं दिसतं. एका सेकंदाचं महत्त्व काय असतं कदाचित हे त्याला कळलं असावं, त्यामुळे त्याचा जीव वाचलाय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा.